राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे तथा माजी आमदार विजय भांबळे यांचे निकटवर्ती प्रसाद बुधवंत व धनगर समाज उन्नती मंडळाचे जिल्हाध्यक्ष आनंद कोरडे मामा यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी शुक्रवार दिनांक दोन ऑगस्ट रोजी मुंबई येथे काँग्रेस प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्या उपस्थितीत काँग्रेसमध्ये जाहीर प्रवेश केला. त्यामुळे युवा नेते सुरेश नागरेंची ताकद वाढली आहे. जिंतूर सेलू विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट पक्षाला चांगले दिवस आणण्यासाठी काम करणारे राष्ट्रवादी काँग्रेसचे विधानसभा अध्यक्ष प्रसाद बुधवंत यांनी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत आपल्या समर्थकांसह काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला आहे. मुंबई येथे झालेल्या पक्षप्रवेशाच्या वेळी काँग्रेस प्रदेश सचिव सुरेश नागरे यांची उपस्थिती होती. राजेश चव्हाण, नियाजू खान, अफसर बेग, रहीम खान, याया खान, आयुब सदर, सय्यद मुस्ताफा यांनी सुद्धा काँग्रेसमध्ये प्रवेश केला. यावेळी नाना राऊत, विशाल बुधवंत, बासू खान, सुधाकर नागरे यांची उपस्थिती होती. येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे युवा नेते सुरेश नागरे यांची एंट्री होणार असून जिंतूर सेलू मतदारसंघात तिरंगी लढत पाहायला मिळेल. सुरेश नागरे यांच्यामुळे दिग्गज नेत्यांना फटका बसेल. जिंतूर सेलू मतदारसंघामध्ये सुरेश नागरे यांचा संपर्क वाढत चालला असून वाढत्या संपर्कामुळे विधानसभेच्या निवडणुकीत विजय मिळवण्यासाठी सुरेश नागरे यांना सोपे जाईल असा अंदाज वर्तवला जात आहे.